कर्जमाफीच्या संदर्भात ही आम्ही घोषणा केली आहे, त्याची अंमलबजावणी करू.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर लगेच पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधला आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी अशा महत्त्वपूर्ण विषयावर भाष्य केलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता कॅबिनेट झाली, आता धोरणात्मक निर्णय घेणार आहोत. शेतकरी कर्जमाफीची अंमलबजावणी करू, पायाभूत सुविधा करू, शेतकरी यांना दिवसा वीज, नदीजोड प्रकल्प असेल हे करायचे. वचननाम्यात जी आश्वासनं देण्यात आलेली आहे ती सर्व पूर्ण करायची. यावेळी त्यांनी महायुतीकडून देण्यात आलेल्या सर्व आश्वासनाची पूर्तता केली जाईल असं पुन्हा एकदा आश्वासन दिलं आहे.